आता विट्यात सुरू होत आहे भव्य होलसेल कपड्यांचे दालन. हो, फक्त 81 रुपयांपासून मिळणार साड्या. खरेदीदारांसाठी जबरदस्त पर्वणी. चला तर मग आता भेट द्या मोरया वस्त्रशाही या नूतन होलसेल कापड दुकानाला. 1500 रुपयांच्या खरेदीवर आकर्षक चांदीची जोडवी फ्री. संपूर्ण परिवाराच्या शॉपिंगची जबाबदारी आता मोरया वस्त्रशाहीची. साडी, वधूवर दालन, suiting, shirting, kids wear, men's वेअरचे भव्य होलसेल कापड दुकान व रेडीमेड दालन. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. गलाई बांधवांच्या व्यवसायाला स्थिरता आणण्यासाठी लघु सूक्ष्म उद्योगाचा दर्जा मिळवून देणार असल्याची घोषणा खानापूर ATPADI विसापूर विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार सुहास बाबर यांनी केले. करगणी येथील भाजपामधील मान्यवर मंडळींनी आणि लोणारी समाज बांधवांनी बाबर यांना पाठिंबा दिलाय. तसेच VITA फुलेनगर येथील वैभव सुनीलभाऊ कांबळे यांच्या सहकाऱ्यांसोबत शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केलाय. यावेळी रिक्षाचालक संघटनेचे नेते पांडुरंग भिंगारदेवे उपस्थित होते. यावेळी बाबर बोलत होते. बाबर म्हणाले, राजकारण व समाजकारण करत असताना आपण ज्या भागाचे प्रतिनिधित्व करतो तेथील सर्व घटकांचा समतोल विकास झाला पाहिजे, अशी आमची नेहमीच भूमिका राहिली. अनिल भाऊंनी त्यांच्या राजकीय कारकिर्दीत हीच भूमिका ठेवून वाटचाल केले. त्यामुळे आमचे सर्वांशी जिव्हाळ्याचे, आपुलकीचे व प्रेमाचे नाते निर्माण झाले. भविष्यात हाच मायेचा ओलावा जपण्याचा मी प्रयत्न करणार आहे. बाबर पुढे म्हणाले, माता अहिल्यादेवी होळकर या आपणा सर्वांचे प्रेरणास्थान आहेत. त्यांची शिल्पसृष्टी तरुण पिढीला मार्गदर्शन करेल. अहिल्यादेवींची शिल्पसृष्टी उभारली जाईल. मतदारसंघात खिलार जनावरांचे संवर्धन व संगोपन केंद्र उभा करणे, ATPADI तालुक्यात शेळी मेंढी पालनाचा मोठा व्यवसाय आहे. त्यानिमित्ताने लोकर, घोंगडी उत्पादन व लघुउद्योग करण्याचा आपल्या मंडळींचा व्यवसाय आहे. या व्यवसायाला चालना देणे तसेच शेळी मेंढी पालनाला प्रोत्साहन देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं सुहास बाबर यांनी सांगितले. Bureau report, 7 Star News.